साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही कादंबरी जगप्रसिद्ध आहे. याच कादंबरीचा आपण दुसरा भाग पाहणार आहोत. ईर्षेचा डोंब झाला होता. वाटेगावचे लोक भान हरपले होतं. आपल्या हद्दीत शिरून नियमाला मोडून बाप्या खोतानं आगळीक केली होती. त्याचा सूड घ्यायच्या हेतूने लहान थोर धावत होते. त्वेषानं बांध फोडला होता. तो कंठा वाटे बाहेर पडून आकाश दणदणीत होता, दणाणीत होता. मारण्या मरण्यासाठी सज्ज झालेल्या माणसांचे बाहू स्फुरण पावत होते. गोफणीचे पागोरे तयार झाले होते. सर्व लोक ओरडत होते, श्रीगाव जळून बेगची राख करा. श्रीगावात वातावरण भयभीत झालं होतं. जत्रेत उडालेली दणादण आवरता आली होती. दंगलीत चुकलेली पोरं बाळं आपापल्या घरी आल्यामुळे आनंद झाला होता, पण भीती गेली नव्हती. रानोजीच्या एकाच वारात रामजा लोहार जागच्या जागी ठार झाल्यामुळे लोहाराची आली रडत होती. गजाचं मढ वाटेगावच्या हद्दीत पडल्याचे ऐकून सुताराचे घर आक्रोश करीत होते. परगावचे जत्रेकरू काखेत पागोटी दाबून आपल्या गावाकडे भन्नाट पळत सुटले होते. जो तो म्हणत होता, पळा पळा आले का. गव्हासंग किडा रगडलं. काही घोंगडी माळाला पडली होती. काही पाच जणांची टाटाटूट झाली होती. किती काठ्या कुऱ्हाडी बेवारशी झालेल्या दिसत होत्या. त्याच बापू खोतांना रानोजीचं शिर आणून वेशीला टांगलं होतं आणि तो तसाच रक्तानं न्हावून घरी गेला होता. त्याच्या या पराक्रमानं बाजीबा खोत खुश होऊन गावकऱ्यांना धीर देत गावात फिरत होता. घाबरू नका, माझ्या बापून जोगणी पळवल्याचं शिर आणलं, आपली जोगीन गेलेली नाही. या बाहेर पुन्हा जत्रा भरवूया, चला आता सर्व काही शांत झालं आहे. परंतु कुणीही बाहेर पडत नव्हतं. बाजीबाला मात्र भान नव्हतं. बापू जेव्हा रानोजीचं शिर घेऊन आला तेव्हा बाजीबाने त्याला विचारलं होतं, कोण होता तो? राण्यामांग वाटेगावचा. कुठं सापडला? माळाला. आपली किती माणसं दगावली? 4 हात 2 माळाला. 6. मग जबरा होता. तर मी त्याचं मुंडकं मारून वेशीला टांगलं.
शाबास असं म्हणून बाजीबा उडी मारून बाहेर पडला होता. त्याला चेव आला होता. तो ओरडत होता, आपली जोगणी गेली नाही, बाहेर या. तोच रघु मन्या घोडं टकाकीत आला. बाजीबाला येताच त्यानं खसकन ओढून घोडं थांबवलं आणि म्हटलं, वाटेगावची माणसं माळावर आली, लढायची तयारी आहे त्यांची. माळाला माणूस नाही ना. किती माणूस आहे? दाद नाही. आपली माणसं बाहेर काढा, हत्यार घ्या. बाजीबा ओरडला, त्यांना गावात शिरू देऊ नका, गावाबाहेर रोखा. एवढ्यात बापू घोड्यावर बसून धावत आला. त्यानं बाजीबाचा घोडाही बरोबर जीन घालून आणला होता. घोडा येताच बाजीबा झेप घेऊन वर बसला आणि उभ्या पेठेने दौडत निघाला. बाहेर पडा, वाटेगावकरांना गावात शिरू देऊ नका, नाहीतर गाव बेचिराख होईल. गावकरांनी प्रसंग जाणला. म्हातारा बाजीबा पुन्हा मैदानात आलेला पाहून त्यांनाही चेव आला. ते बाहेर पडले. गावच्या गल्ल्या माणसांनी भरल्या. कडवी तडफदार माणसं पुढे निघाली. काहींनी नाकी रोखली, जागोजाग दगडांचे ढीग लावले. गोफणी सज्ज झाल्या. बायकांनी घरं लढवायची तयारी केली आणि मावळतीच्या डोंगराआड सूर्यानं उडी घेतली. हळूहळू अंधाराने सृष्टी झाकली. खाचखळगे, ओढे, ओघळी सर्व काही सपाट झालं. वाटेगावचे लोक थांबले. माळावर त्यांनी तळ दिला. विष्णुपंतांना सल्ला दिला, सूर्योदयापर्यंत शांत राहा, रात्री परक्या गावात शिरणं चूक होईल. सूर्योदय होताच आपण आपल्या कार्याला लागू. तोपर्यंत शेगावकरांचं मत काय आहे तेही आजमावता येईल. कुणीही चढाईची भाषा करू नका. हे ऐकून लोक शांत झाले. त्यांनी सूर्योदयापर्यंत शांत राहण्याचं ठरवलं. त्याचबरोबर त्यांचा रागही हळूहळू मावळला होता. भडकलेले डोके जरा शांत झाले. रानोजी आणि त्याचा गबऱ्या यांची दोन बेत पाहून जो द्वेष चढला होता तो लुप्त झाला आणि विचारांना पाय फुटले. पण अन्यायाची मी लढण्याची धमक कायम होती. रानोजीचं शिर नेऊ किंवा आपलं शिर देऊ अशी भाषा कैक बोलत बसले. जर आपण 50 शिर घेऊ तरच रामोशाची अवलाद, असं भैरू म्हणत होता. ज्या मांग जमातीबद्दल कुणीही कधीही विचार केला नव्हता त्या निवडुंगात काय वास करीत, कोण जन्मत, हा कोणाचा मुलगा, हा कोणाचा नातू याची कोणी कधीही कल्पनाही केली नव्हती. त्या जमातीतील एका माणसानं गावासाठी, गावच्या जत्रेसाठी स्वतःचा प्राण देतात शतकानुशतकाचं अंतर संपुष्टात आले. अगदी घरातल्या माणसासाठी जसं चिकाटाने झटावं तसं वाटेगाव झटू लागलं. प्रत्येक माणूस हळहळला, चिडला आणि आता तर नवाच प्रश्न निर्माण झाला होता. सारा गावात गावला रानोजीचं शिर आणायला गेला होता. तिथं काय होणार? जर लढाई झाली तर कोण मरणार?
आणि कोण जगणार या एकाच विचारानं गावात जे उरले होते ते व बायका पोरं विचार करीत होते. सर्वांचे डोले शेगावकडे लागले होते. शेगावची 6 माणसं कामी आली होती. काही जखमी झाली होती, परंतु इंग्रजी सत्ता शांत होती, पाहत होती, ती काहीही करू शकत नव्हती. कारण कोणत्याही धार्मिक बाबतीत आम्ही ढवळाढवळ करणार नाही असा राणीचा जाहीरनामा होता. त्या वचनाला ती बांधली गेली होती. जोगणी ही धार्मिक बाब आहे असं म्हणून सरकार स्वस्त होतं. शिवाय हे लोक आपापसात लढून मरत होते. हाही काही थोडा थोडका फायदा नव्हता त्यांचा. शेगाव आणि वाटेगाव या दोन्ही गावचे लोक ओढ्याच्या काठावर समोरासमोर बसले होते. ते सूर्योदयाची वाट पाहत होते. त्यांची हत्यार विश्रांती घेत होती. रात्र मी म्हणत होते. मध्येच चांदण्या लखलखत होत्या. तेवढ्याच त्या प्रकाशात माळावरची हत्यार जिभल्या चाटीत होती. निशब्द शांतता पसरली. निद्रेनं डोळ्यासमोर झापडी घातल्या. सर्वांच्या शरीरात शिथिलता निर्माण झाली. कुणी बसल्या जागी पाय लंबवले, काही देह आडवे झाले. शांत, अगदी शांत वातावरण निर्माण झालं. इतक्यात एक खणखणीत आरोळी घुमत उठली. ऐका हो वाटेगावकर मंडळी. तो बाजीबाचा आवाज सर्वांनी ओळखला. विष्णुपंतांना उलट आरोळी दिली. काय म्हणणं आहे? सर्व लोक खडबडून उठले. हत्यार सज्ज झाली. आमचं म्हणणं असं की तुम्ही गुमान परत जा. जे काय म्हणून ते काय म्हणून आमच्या हद्दीत शिरून आमचा माणूस तुम्ही मारला आहे, याला पुरावा काय? असं म्हणत बाजीबा पुढे पुढे येऊ लागला. त्याचबरोबर यलगार झाला. खबरदार, पुढे येऊ नका. भैरू खेकसला. नाही येत, परंतु आम्ही तुमच्या हद्दीत शिरलो असं कोण म्हणतं? बाजीबानं प्रश्न केला. हात त्या काकणाला आरसा कशाला? शंकरराव पाटील खेकसला आणि बाजीबा म्हणाला, मग सकाळ चौकशी करू. जर तुमचं म्हणणं खरं ठरलं तर शिर परत करू. ठरलं ठरलं ठरलं. सर्वांचा एकच आवाज उठला. सकाळ उजाडली. दोन्हीकडचे 5 पंच नेमले गेले आणि चौकशीला सुरुवात झाली. बाजीबा, विष्णुपंत, शंकरराव ही मंडळी पुन्हा वाटेगावला गेली. त्यांनी प्रेत पडलेली जागा पाहिली. आसपासची जागा पाहून रानोजी आपल्या हद्दीत दूरवर गेला होता. पण बापू खोतांना आगळीक करून पुढे जाऊन त्याचा शिर मारून रिवाज मोडला असं सर्वांचं मत झालं. वाटेगावचा विजय झाला. बाजीबाने परत श्री गावला जाऊन रानोजीचं शिर परत केलं. शिर हाती येताच वाटेगावकरांचा आनंद झाला. त्यांनी परत जाऊन रानोजीच्या प्रेताला अग्नी दिला. त्याच्या शेजारीच घोड्यालाही माती दिली. तो वाटेगावचा प्रचंड विजय होता.
दुःख आणि आनंद या दोन्ही भावनांनी गाव एका वेगळ्याच भावनेने धुंद झाला. कधी नव्हते ते आता गावात घडणार होतं. आजपासून बरोबर 12 महिन्यांनी गावात जत्रा भरणार होती आणि ती चंद्र सूर्य असेपर्यंत भरणार होती. एका रानोजीच्या आत्मसमर्पणानं गावात एक जुना रिवाज, नवा नियम सुरू होणार होता. पण सर्व लोक रानोजीचं कौतुक करीत आणि हळहळत ते रानोजीचे गुण गात आनंदात नाचत होती आणि रडत होती. मांगवाड्यात मन भुईसपाट झाली होती. दौलती, राहीबाई, राधा, फकीरा, साधू यांच्या डोळ्यापुढे अंधार झाला होता. आकाश त्यांच्या डोक्यावर कोसळत होतं. त्यांची भावकी आक्रोश करत होती, कारण त्यांचा आघाडीचा मोहरा पडला होता. दौलतीचं जहाज फुटलं होतं. आता तो पुढल्या आयुष्यात नुसता भरकटत राहणार होता किंवा बुडून मरणार होता. गावकऱ्यांनी मांगवाड्यात येऊन दौलती सर्वांना धीर दिला. चार दमाच्या गोष्टी सांगितल्या. सर्व मिळून आता रानोजीच्या दोन पोरांना जगूया जगूया, त्यांना वाटेगावावर अनंत उपकार केले आहेत, त्यांची परतफेड करूया. गाव मांगांना अंतर देणार नाही. तिसऱ्या दिवशी स्वतः विष्णुपंत मांगवाड्यात आले. सिंदशाही जोडा, धोत्रोचा पायघोळ, डोकीला जरीचा रुमाल, करारी पण देखणा चेहरा, पानेदार डोले, नोकदार नाक, दाट भुया, पल्लेदार काळ्या मिशा असा तो कुलकर्णी पूर्वी कधीच मांगवाड्यात आला नव्हता. इंग्रज अधिकारी ज्याला खडी ताजी देत तो राजासारखा माणूस आलेला पाहून सर्व मांग दौलतीच्या दारात जमले. दौलतीने पळत जाऊन पटकर आणून पसरला. धनी, का तसदी घेतली? शिर देण्याइतकी ही तसदी नाही. दौलू नाना हे पंतांचे शब्द ऐकून दौलती लहान मुलासारखा डोळे पुसू लागला. त्याला पाहून पंतांचं उर भरून आलं. नाना, रडायचं नाही, हा रानोजी जिवंत आहे असं समजून चला. ह्या पटकरावर तो बसत होता, मी त्यावर बसतो. पंत त्या फटकरावर बसत म्हणाले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्याची दोन पोरं जगलीच पाहिजेत, पंत निर्वाणीने म्हणाले. पंतांचे हे आपुलकीचे शब्द ऐकून आणि त्यांच्या डोळ्याचं पाणी पाहून दौलतीला धीर आला. त्याचे आसू आटले, आनंद अश्रू ते गडप झाले. शंकरराव पाटील येऊन दौलतीला पंताप्रमाणेच सांगून गेले. मग मात्र त्यांचं काळीज फुटलं. राधाचं कपाळ फटफटीत झालं. केवळ फकीरा साधू करता जगायचं असं म्हणून ती जिवंत राहिली. राहीबाई या वयात एकुलत्या एक मुलाच्या मृत्यूचा आघात कशी सहन करू शकली याचं गावाला कोडं पडलं. तिला एकाच भावनेनं जीवदान दिलं आणि ते म्हणजे रसूड. फकीरा मात्र उदास झाला. आपला बाप आपल्या म्हणण्याप्रमाणे वागला. मारू दे मुंडकं, ये वाटी हिसकून, हे बापानं ऐकलं असं त्याला वाटत होतं. आता बाप दिसणार नाही, खाऊ आणणार नाही, मांडीवर घेणार नाही आणि तो आपल्या गबऱ्या खेकाळणार नाही. फकीरा गबऱ्याचं दावं घेऊन आसू ढाळीत होता. साधू मात्र राधाला सारखा रडवीत होता.
तो बापाला विसरत नव्हता. रानोजीचं शिर देऊन बाजीबा घरी गेला तेव्हा बापू खोत लालेलाल झाला. त्याच्या हातपायांची आग झाली. तो बापावर ओरडला, तुम्हाला अवदसा आठवली आणि तुम्ही शिर परत करून माझा अपमान केला, गावाचा अपमान केला. तू गैर वागलास. बाजीबा खेकसला. मूर्खासारखा त्यांच्या हद्दीत शिरलास आणि त्या रानोजीचं शिर घेऊन आलास. लाज वाटत नाही पुन्हा बोलाय. कोण म्हणतो मी गैर वागलो? मी म्हणतो. ती जागा सांगते. तिथं मेलेला गजा सांगतो. बिंडोक लेका, येताना संगच्या माणसाचं मढ देखील तुला घेऊन येता आलं नाही. तू जगावस का? मोठा बहादूर होतास तर ते आपल्या हद्दीतून पार का होऊ दिलास? बोल. खोटा आहे, मी त्याला माझ्या हद्दीत गाठलं. बोलू नको. तू एकटा असतास तर तुझं मुंडकं त्याने कापून पुढे नेलं असतं. पण मी त्याचंच कापलं, तेही घेऊन परत केलं. तेच बरोबर केलं. मी ती जोगीन आणली होती त्यावेळी जर ज्या लोकांनी त्या गावात शिरून माझं शिर मारलं असतं तर, पण तसं झालं नाही. कारण एक रिवाज आहे नाही होता, तो त्यांनी पाळला, पण तू पाळला नाहीस, म्हणून मी ते परत केलं आणि ते चांगलं झालं. काही चांगलं होत नाही लोकशे बाप्या. बाजीबानं बापूच्या खाडकन तोंडात भडकावली. त्याचे हातपाय थरथर कापू लागले. तो बेभान होऊन म्हणाला, एवढी ईर्ष्या असेल आणि तू जर माझ्या वंशाला असशील तर ती जोगीन माझ्या हयातीत परत आणशील. जा. शेगावकरांची मनं अपमानानं पोळून निघाली होती. आता पुढे त्यांच्या गावात फक्त जोगच निघणार होता. रणका जोग मिरवत जाणार, जोगणी वाटेगावात निघणार, ही कल्पनाच त्यांना सहन होत नव्हती. आपल्या गावचं वैभवच गेलं असं त्यांना वाटत होतं. आता आपली जत्रा मोडली. आणि तसंच झालं. गावगाव आता पसरली. शेगावची जोगणी वाटेगावला गेली. आता वाटेगावला जोगण्या भरणार. आता शेगावला काय आहे? तिथे एक रणका जोग फिरणार, त्याला काय पाहायचं? खरा मर्द माणूस तो राणोजी. त्याने एकट्याने शेगाव लोळवलं आणि जोगणी पळवून नेली. ज्यांनी प्रत्यक्ष रानोजीची ती डब पाहिली होती ते सर्व आपल्या गावी रानोजी पोवाडे गाऊ लागले. त्या खोऱ्यात वाटेगावच्या मांगाचा मोठा बोलबाला झाला. हे जोगणी प्रकरण भलतंच गाजलं. पावसानं आखडलेले पाय पसरले. आकाशातून मुसळधार पाऊस वर्षू लागला. विजेचा लागले फाट आणि मेघांचा गडगडाट याने सृष्टी हादरली. बियांचे कण मातीत रुजले आणि लहान अंकुर वर आले. हळूहळू काळी वावरे हिरव्या शाळीत गेली. एक न्यारी सृष्टी अवतरली. नवा सुगंध दरवळू लागला. एक नवी ऊब दुनियेला आली. माणसांच्या आशा नजरेच्या आटोक्यात आल्या. पाऊस गेला आणि सुगी आली. पावसाच्या तडाख्यातून मुक्त झालेलं ऊन नवं नवं भासू लागलं. दमट जमीन उसाशी घेऊ लागली. आकाश निरभ्र झालं. निळ्या आसमानात चप्पल चप्पल पाखरं भिरडीस लागली.
शिवारात सुगीची हातगाई सुरू झाली. दौलती रानात फिरू लागला. काढणी मोडणी खळी धंदाळू लागला. त्याला पाहून रानोजीची आठवण होऊन गावकरी त्याच्या पुढे कणसाचे रास लोटू लागले. गावानं हात सेल सोडल्याने दौलतीचं घर भरू लागलं. राही दोन शेळ्या घेऊन निवडून फिरू लागली. फकीरा साधू यांना दूध मिळावं म्हणून ती खटापट करीत होती. ती पोरही आजीला मदत करीत होती. दौलती पंढरीला जाऊन आला. गबऱ्यासाठी फकीरा रडतो म्हणून येताना एक पांढरं शुभ्र शिंगरू आणलं होतं. त्याला फकीरा एक मोठा मूठ गवत आणून घालीत होता. नवा गबऱ्या अजून खेकाळत नव्हता. पोरांनी त्या नव्या शिंगराचं नाव ही गबऱ्याच ठेवलं. राधा आयाबायातून लोकांच्या मोडणीला जात होती. दिवसभर कामात गुंतल्यानं तिला उरातील कळीचा विसर पडत होता, म्हणून ती सारखं काही ना काही काम करीत होती. कुंकवाशिवाय सारं आयुष्य कटण्याची भयंकर जबाबदारी तिच्या शिरावर पडली होती. रोजच्या प्रमाणे ती रानात निघाली होती. बरोबरीच्या बाया पुढे गेल्या होत्या. पोरं राही बरोबर माळाला गेली होती. दौलती शिवारात गेला होता आणि राधा डोक्यावर पाटी घेऊन चौगुल्याच्या शेताकडे लगबगीने निघाली होती. मागं पुढं कोण नव्हतं. आता ती दोन पोरं आणि स्वतःचा देह याची काळजी घेत होती, कारण अजून तिच्या देहातली तरुणपणाची ताण नमली नव्हती. पुढे एक गाडी आली. ती कोणाची असेल बरं असा विचार तिच्या डोक्यात येऊन गेला. गाडी ओढ्यापासून वर येऊन गाड मार्गानं गावाकडे येऊ लागली. धुंद बैल डुलत येत होती. राधा बाजून चाचपून पुढे जात होती. गाडी जवळ आणि ती चमकली. गाडी पाटलाची. एकदम कासर ओढून पाटील म्हणाला, राधा कुठं? मोरणीला. कुणाच्या? चौगुलाच्या. चल माग, असं म्हणून त्यानं बैलाला चमकावलं आणि गाडी चालू लागली. राधा आपोआप गाडीमागून परत निघाली. चिंच खाली येईपर्यंत शंकररावानं एकदाही मागं वळून बघितलं नाही. चिंचेखाली गाडी करकरली आणि थांबली. राधा ही गपकन उभी राहिली. ती नुसती पाहतच राहिली. पाटील म्हणाला, दौलती आहे का घरात? शिंगरू रानात नेण्यासाठी परत आलेला दौलती पुढे आला. पाटील राधा यांना पाहून तो एकदम तरातर पुढे येऊन म्हणाला, मी आता सोनाकीतनं परत आलो शिंगरू न्यायला. ठीक दौलती, पण हे बरं नाही. पाटील गंभीर चेहरा करून म्हणाला, राधा मजुरी करत आहे. हे जर कळालं तर तो रानोजी परत खाली येऊन माझं शिर मारेल. हिला रोजगारीला कधीच पाठवू नको. तुला दाना हवं हे घे, असं म्हणून पाटील गाडीतील दाण्यांची पोती खाली लोटू लागला. 1 2 3 हा सारी गाडी इथे रिकामी करतो की काय असं वाटून दौलती म्हणाला, गावकर पुरं पुरं पुरं. तर एक राधाला कष्ट देऊ नको. तिच्या कुंकवानं डोंगरा एवढा कष्ट भोगलं आणि ते माझ्या शब्दावर भोगलं.
मी पाटील, मी आपल्या गावच्या जत्रेत मिरवावं, इथे या पंढरीत जत्रा भरावी, गावावर उपकार करावा म्हणून तो दोन पोरं आणि ही राधा मागं टाकून गेला. त्याच्या उपकाराची फेड जर अशी झाली तर आम्ही सारे नरकात जाऊ. जे पेरावं ते उगवतं. पाटील असं कसं म्हणता? बरोबर म्हणत आहे मी. दाण्याची पोती देणं आणि शेर कापून देणं याची बरोबरी करता येणार नाही. दाणे शेतात पिकतात, शेर पिकत नाही. दौलती खोताशी झगडून त्यानं प्राण दिला, त्याची ही अब्रू आहे. हे जगाच्या मोलाचे आहे. माझं इमान तिच्या संघालाही पुरणार नाही, म्हणूनच मी जगलो. दौलती भरल्या डोळ्यांनी पाहत थरथरत्या ओठांना थांबवीत म्हणाला, नाही तर मी मेलो असतो, पण तुमच्या पंतांच्या बोलण्यानं मला तारला. आजपासून राधाला मी कुठं पाठवणार नाही. एवढंच कर असं म्हणून पाटलांनी समोर पाहिल्याने बैल चालू लागले. राधा घरात गेली. तिनं उशीर आवरलेला हुंदका बाहेर पडला. दौलतीने दोन माणसं बोलावून पोती घरात नेली. सिंगराचा दाव सोडून तो निघाला. तोच फकीरा हिरव्या गवताची पेंडी घेऊन आला. दौलती घोडं घेऊन निघालेला पाहून तो दरडावून म्हणाला, हे म्हाताऱ्या, कुठं नेतोस त्याला? रानात चरायला का? नका, घरातच बरं आहे ते. फकीरा म्हणाला. अरे बघ का चराय का नक? नक. तो गबऱ्या आबाने शेगावला नेऊन मारला आणि तू ह्या गबऱ्याला रानात नेऊन मारशील, काय नियम तुझा? हे ऐकून दौलती गाळात हसला. हसऱ्या नजरेने पाहत तो म्हणाला, खरं आहे तुझं, सांभाळ आपल्या गबऱ्या, मी जातो रानात. असं म्हणून तो गेला. राधानं फकीराला हाक मारली आणि विचारलं, आजावर का भडकलास? तो गबऱ्याला रानात नेत होता म्हणून काय झालं? काय बिघडलं? अगं म्या थट्टा केली त्याची. म्हाताऱ्या माणसाची थट्टा करू नये असं म्हणून ती हसली आणि पटकन त्याला तिनं कडेवर घेतलं. तो 10 वर्षाचा बांधीसूत उंच फकीरा आपल्या आईच्या काखेत बसला तेव्हा त्याला गगनगिड्ड वाटलं, परंतु लगेच त्याला बापाची आठवण झाली. आई, काय आम्हाला खोताला मारलं? हो मारलं. आपला गबऱ्या मोठा झाला की मी खोताला मारेन, तोवर तो म्हातारा होईल. तिनं त्याला घरात नेलं आणि साधू आला. साधू अंगानं गुबगुबीत असून त्याचे गालही गुबगुबीत होते. तो कमी बोले. दुपार झाली. भाकरी खाऊन फकीरा व साधू घराबाहेर पडले. राधा कामात गुंतली. सूर्य डोकीवर आला. सावळ्या घरात पायात घोटाळू लागल्या. हिरवं शिवार उन्हाच्या मुलाम्याला सोन्यासारखं दिसू लागलं. ते सोनेरी खोरं मनाला भुरळ घालू लागलं. चिंचेखाली फकीर आणि साधू यांची खेळ मांडला. फकीरा म्हणाला, आपण कुरघोडी खेळूया खेळूया. साधून मुंडीनं होकार दर्शवला. फकीरा चिंचेच्या बुड्या आड गेला आणि दोन मुठी झाकून पुन्हा परत आला. एकी शेळीची लेंडी आणि दुसरी चिंचोका होता. त्या दोन मुठी साधूपुढे धरून तो म्हणाला, लेंडी का चिंचुका? चिंचुका. साधूने फकीराची डावी मूठ धरली आणि त्यानं ती पटकन उघडली आणि तो आनंदून ओरडला, लेंडी. हा बघ चिंचुका. असं म्हणून त्यानं मूठ उघडून चिंचोका दाखवला. साधू रडाव आला. तो वाकला.
फकीरा त्याच्या पाठीवर बसला. कुरघोडीचा खेळ सुरू झाला. अरे घोडी पार घोडी, तुनतुन्याची तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल, असं म्हणून फकीराने साधूच्या पाठीवर बसून आपल्या उजव्या हाताची 3 बोट सरळ धरली आणि साधू खाली वाकून तिरपडत फकीराचा भार आवरून म्हणाला, 5 5. फकीराने खाली उतरून त्याला ती 3 बोटं दाखवली. पुन्हा साधू वाकला आणि फकीरा चटकन त्याच्या पाठीवर बसून म्हणाला, आर घोडी पार घोडी, तुनतुन्याची तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल. या खेपीला त्याने एकच बोट धरलं होतं आणि साधूला ओरडला, 3 3 3. फकीराने खाली येऊन त्याला एक बोट दाखवलं. हे पाहून साधू हिरमुसला आणि पुन्हा वाकला. पुष्कळ उशीर त्यांचा खेळ चालला होता. साधूवरचा डाव फकीरावर येत नव्हता. साधू घामाने भिजला होता. त्याची कंबर दुखायला लागली होती. तो खेळ टाकून पळून जाण्याच्या विचारात होता, पण फकीरा त्याला सोडितच नव्हता. साहेबाच्या बंगल्यावरची अंडी साधूला ओळखता येत नव्हती आणि फकीरा पुन्हा पुन्हा त्याच्या पाठीवर उड्या मारून बसत होता. साधू रडकुंडीला आला आणि राधा बाहेर आली. फकीरा साधूच्या पाठीवर बसला होता. साधू तिरपडत त्याला आवरीत होता. फकीरा अंडी सांगत होता. हे सारं पाहून तिला राग आला. आर घोडी पार घोडी, तुनतुन्याची तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात किती अंडी. फकीराने 4 बोटं धरली आणि मेटाकुटीला आलेला साधू म्हणाला, 7 7. राधा पुढे येऊन रागात म्हणाली, फकीरा, त्याला बोट किती हे कळना, तो साहेबाच्या बंगल्यावरची अंडी कशी सांगणार? दिवसभर त्याच्या पाठीवर बसून तू का त्याला मारणार? बघ की तो घामानं उकळून निघाला. मग माझ्यावर डाव आल्यावर मी निघालो असतो म्हणजे ते का? तू शाना आहेस, त्याला कळत नाही. आणि माझ्या पाठीवर बसला तवा मग काय झालं? तू तर सांगशील का किती अंडी? हो हो सांगेन. मग सांग तर. वाक. राधा हिरेला पडली. हो बघ वागतो. तोही ईर्ष्येला पेटला. बस र. साधू त्याच्या पाठीवर बस पाठीवर बघू कसा सांगतोय ते. राधा म्हणाली. फकीरा खाली उतरून वाकला आणि साधू त्याच्या पाठीवर बसला. मग तोही म्हणाला, आळ घोडी पाल घोडी, तुनतुनेचे तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल. असं म्हणून त्यानं बोट उंच धरली. तेव्हा फकीराची नजर भुजीवर होती. साधूच्या हातची व सावली त्याच्या पुढ्यात पडली होती. त्यानं किती बोटं धरल्यात हे फकीराला दिसत होतं. तो पटकन म्हणाला, 2 2, उतर खाली. राधाला नवल वाटलं. तिनं साधूला ओढून पोटाशी धरलं. ती म्हणाली, नको रे बाबा असला खेळ, तू मोठा धोरणी आहेस. मग माझा डाव दे की. नाही डाव आता. नाही, माझा डाव दिलाच पाहिजे. नक, तो रडकुंडीला आलाय. नाही, माझा डाव. फकीरा संतापला. त्याचे डोळे भरून आले. आई आपल्यावर अन्याय करून साधूला वाचवीत आहे याची त्याला चीड आली. तो पाय आपटून म्हणाला, आई माझा डाव. ती गरकन फिरली. फकीरा रडत होता. साधूला खाली ठेवून ती मटकन खाली बसली आणि फकीराला पाठीवर घेऊन म्हणाली, मी तुझा डाव देते, बस. ती तशीच त्याला घेऊन घराकडे गेली.
सूर्य आपल्या दारात जाऊन उभा होता. पश्चिमेला सात दऱ्याच्या डोंगरावर किरणांचा झगमगाट झाला होता. सूर्यांच्या खाली फकीरा रंगाचा एक प्रचंड ढग पसरला होता. त्या ढगात गालिच्यावर बसल्यागत सूर्य दिसत होता. डोंगरातील कीड झाडींना अंधारात शिरण्यासाठी अंग आवळून घेतलं होतं. दिवसभर शिवारात गेलेली माणसं पसरत परतत होती. गुरं हंबरत येत होती. बैल ढिरक्या पोळीत पांदीनं चालले होते. गावचे कष्ट जणू फळाला आले होते. राधा चुलीपुढे स्वयंपाकघरात गुंतली. साधू काटक्या मोडून चुलीत घालू लागला. रुसका चेहरा करून फकीरा कोपऱ्यात पाहत होता. राहीबाई शेरड घेऊन आली होती. राधा साधूशी बोलत होती. तू आपल्या आजोबासारखा आहेस आणि हो फकीरा आपल्या वडिलावानी होय. आजोबा म्हणत आम्ही तलवार घेऊन भीक मागून जमात उगवली. हे ऐकून तुझं वडील हसत. खरं म्हणजे त्यांचा रागच येई, पण हसून दाखवीत. आमच्या आबाला शिव्या देऊ नग. फकीरा रडक्या आवाजात गुरगुरला आणि राधा हसली. ती काहीतरी बोलणार तोच राहीबाई म्हणाली, फकीरा ती काय शिव्या देते या? किती आगरताळ तू. आमच्या आबाचं नाव का काढतीस? मग काय झालं? सारखी धुसफूस करू नये. असं म्हणून तीच राधाला म्हणाली, बाई तू बी तिला चिडवू नग, खोडीला औषध नसतं. राधा हसली. तिने फकीराला जवळ घेतलं. ती थट्टा केली तुझी, मी थट्टा केली तुझी. तो हळूच तिच्या मिठीतून निघाला आणि दारात गेला. पुन्हा ती स्वयंपाकघरात दंगतली. तेवढं दौलत आला. चूल भरून तिनं पाय सरळ केले आणि विचारलं, फकीरा कुठे आहे? बाहेर गेला मगा. राही उतरली. दौलती घरात हाक मारू लागला, पण फकीरा आला नाही. मग घाबऱ्या स्वरात दौलती म्हणाला, अगं पोर कुठे दिसेना की. हे ऐकून राधाच्या उरात धस्स झालं. तिनं घरात दारात येऊन चौफेर पाहत हाक मारली, फकीरा फकीरा. ती दीर्घ हाक दूर दूर गेली आणि शांत झाली, पण उत्तर आलं नाही. मग तिच्या हृदयात कालवा कालव झाली. तिने चटकन पश्चिमेकडे पाहिलं. सूर्य निमाच उरला होता. आता अंधार पडणार, मग मी फकीराला कुठं शोधू या विचारात ती वेडी झाली. हुंका कंठात येऊन टकरा घेऊ लागली. दौलती राही निवडंगा धावपळ करू लागली. आळीतली माणसं गोळा झाली. काही दिसेल त्या वाटेला पळत सुटली. बळी, मुरा, येशा, केशा हे फकीराचे जोडीदार सैरावैरा झाले. डोंगरांचे डवंगे ढुंढावू लागले. राधा मेघ रोवल्याप्रमाणे दारात उभी राहिली. साधू रडू लागला. सावल्याचे चित्र अंधार पुसू लागले. सर्वांचं धाबत आणलं. हाय, अरे बघा दिसतोय का नाही? अंधार पडायच्या आत बघा. बैरू मांग ओरडला, मोरोबा नीती हे बघा. विहिरीचं नाव ऐकताच राधानं हंबरडा फोडला. तिला ती कल्पनाच विषारी वाटली आणि बळी एकदम चणकला. अगं हाय, कुठं हाय? हे बघ, चिंचेच्या शेंड्याला जाऊन बसलाय. मग एकदम ओरड झाली, हाय या या. सर्व लोक चिंचेखाली जमून वर पाहू लागले. फकीरा पार शेंड्याला जाऊन खुशाल बसून खालचा तो समोरचा प्रकार पाहत होता.
आणि एका पायाला धोके देत होता. राधा रडत रडत वर पाहू लागली. दौलती नरमाईच्या स्वरात म्हणाला, अरे चोरा, मारलं होतं समासनी. फकीरानं खाली पाहिलं नाही. मग राहीबाई म्हणाली, ये खाली, रात होती या. सर्व लोक आग्रह करू लागले, फकीरा खाली ये, अंधार होतोय. पण फकीरा हो की चू न करता तसाच बसून होता. मग बहिरू म्हणाला, पोरांनो वारवर नि आणा त्याला खाली. हे ऐकून तो एकदम ओरडला, वर येऊ नका, नाहीतर मी उडी मारेन. फकीराच्या या दरडावणीने सर्वांचे पाजावर धारण बसले. त्याच्या तोंडचं पाणी पळालं. राधानं डोकीवरचा पदर ओढून तो त्या वाटेवर बसला. मी पदर पसरते, पाया पडते, तू खाली ये. दौलतीने गुडघे टेकून म्हटलं, उडी टाकू नका फकीरा बाब्या, ये ये. राहीबाईच्या हातापायांना कापडं भरलं. मग तो शांतपणे खाली आला आणि राधानं त्याच्यावर झेप घेतली. त्याला पोटाशी धरून ती रडू लागली. सर्वांचा जीव सुळावरून उतरला आणि कडूस पडलं. बहिरू म्हणाला, त्याला काही म्हणू नका. तरीही दौलती म्हणाला, फकीरा असं का, आमासनी मारू नका. आई मला वाईट म्हणती या. फकीरा फुसफुसला, ती खुळी आहे, आता तुला वाईट म्हणलं तर डोसकोच पडतो, आता तू डोसको फिरून घेऊ नका. मग कोणीच काही बोललं नाही. प्रत्येक माणूस मग फकीराशी जपून बोलू लागला. राधाला त्या जन्माची अद्दलच घडली.